सध्या सुट्ट्या झालेल्या आहेत, सगळीकडे निवांत वातावरण आहे. पण या सुट्ट्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी कंपल्सरी करायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट आहे, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचं आहे. म्हणजे काय, तुम्हाला जर पोहता येत नसेल तर पोहायला शिका. सायकल शिकायचं असेल सायकल शिका. ड्रॉइंग करायचं असेल करा, पतंग उडवा, आणखी काही करायचं असेल, गायन करायचं असेल गायन करा. काहीही करा, पण एखादी नवीन गोष्ट तुम्ही करा. त्यानं काय होईल, तर तुम्हाला स्वतःवरती विश्वास बिल्ड होईल की आपण एखादी गोष्ट करू शकतो. स्वतःला तुम्ही लूझर समजणार नाहीत. स्वतःवरती कॉन्फिडन्स बिल्ड होईल. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं, तुमचे बॅकलॉग्स तुम्हाला कव्हर करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला इंग्लिशमध्ये मार्क कमी पडत असेल तर ग्रामर कंप्लीट करा. मॅथमॅटिक्समध्ये मार्क कमी पडत असेल तर बेसिक कोर्स करा. तो कोर्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये भेटणारच आहे. तो कोर्स कंप्लीट करा, तुमचे सगळे बॅकलॉग्स कव्हर होणार आहे. काय सांगितलं मी? पहिली नवीन काहीतरी गोष्ट तुम्हाला शिकायचं आहे, दुसरं तुमचे बॅकलॉग्स कव्हर करायचं. दोन गोष्टी करा, बाकी सुट्ट्या पूर्ण एन्जॉय.